तिला काय राहतं की ब- मादींची संख्या राहून सुद्धा नर कमी असल्यामुळे ड्रॉपिंग होत. तर आता काय करायचं, ह्याच्यात व्हेंटिलेशन होत नसेल, व्हेंटिलेशन म्हणजे हवा खेळती राहत नसेल, तर काय करायचं की साईडचं ओपन करायचं, ॲटोमॅटिक हे सेटिंग धरून जातं. जागेवर सगळं. म्हणजे ही ओपनची व्हरायटी नाही, ही नेटमधली व्हरायटी नाही, ओपनमध्ये आपण घातले त्यामुळे प्रॉब्लेम नसेल. चारी बाजून आहे साईडच्या ओपन करता आल्या तर समोरासमोर हव्या कोणत्या बाजून खेळत्या त्या दोन बाजू ओपन करायच्या, ह्या बाजूने
त्या बाजून आणि ह्या बाजून.
ह्या बाजू आणि ह्या बाजू आपण
त्या बाजूने ओपन करा. बाकीचं मी ट्रीटमेंट.
किती दिवस झाले आज ह्याला?
एक म- पस्तीस दिवस झाले.
एक अकरा एकदा मी साहेब.
जूनला मोठा सेगमेंट लावा, इंद्रा सेगमेंट. इंद्रा सेगमेंट म्हणजे मोठं फळ राहतं ते, ते ओपनला केलं तर चालतं. फक्त पाण्याचा निचरा व्हावा, पाणी साचून राहावं एवढं फक्त करा. असं माळाच्या जमीनला केलं तरी चालतं, काय हरकत नाही.
मल्चिंग पेपरमुळे निचरा होणार की हो लवकर?
नाही, मल्चिंग पेपरचा निचऱ्याचा काय नाही. काय होतं की त्याची जर मुळी जर खाली जमिनीत असेल, आपल्याला श्वास घ्यायला नाक आहे, तसं मुळी झाडाला श्वास घ्यायला मुळी मार्फत ते श्वास घेत, ते जर पाणी जर साचून राहिलं तर त्याचं नाक बंद पडलं की ते ऑटोमॅटिक डॅमेज होणार. त्यामुळे निचरा होणारी जमीन पाहिजे, म्हणजे पाणी साचून राहू नये. पाऊस किती पडू द्या, सलग आठ आठ दिवस पाऊस पडू द्या, काय हरकत नाही, फक्त पाणी प्लॉट मधून लगेच निघून गेलं पाहिजे.
ಒಂಥರ ಒಂದು ಸ್ವಲ್ಪ ರಾಮಿ ಟೈಪ್ ಮಾಡಬೇಕಾಗ್ತದೆ. ನಮ್ಮ ಇವಾಗಲ್ಲ.
ಸರ್, ಇದು ಪ್ಲಾಟ್ ಇದು ನಿಮ್ಗೆ ಹೆಂಗೆ ಅನ್ಸುತ್ತೆ?
ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ ಜರ ಉಸುಬ್ ನಡಿಬೇಕ್ರಿ.
ಹಾಂ, ಔಷಧಿ
म्हणजे हे आले बघा प्लॉट कसा आलाय
ನಿಮ್ಮ ನಿಮ್ಮ ಮೊಳದಾಗ ಐತ್ಲ ಆ ನಮೂನೆ.
ಹ್ಞೂ ನಮ್ದು ಆಚೆ ಕಡೆ ಐತೇನಿಲ್ಲ ರೀ,
आता हा प्लॉट भारी आहे, काहीच अडचण नाही.
ಹ್ಞೂ,
आता ह्याच्यात कुठेतरी एखादी मर होती, हे फ्युजेरियमचा प्रॉब्लेम आहे.
ಅದು ಅಂಥದ್ದು ಐತ್ರಿ. ಬ್ಯಾಸ್ಗಿನಾಗ ಏಳು ತಾಸು ನೀರು ಬಿಡಿದೇನ್ರಿ ಅದು. ಆದ್ರೆ ಏನಿಲ್ಲ.
ह्यांनी ओलं शेणखत घातलेलं आणि अं, हे पण ऊसाचं पण रान आहे, त्याचे जे ऊसाचे दसकट आहेत ते कुजत असताना त्याच्यावरची जी बुरशी लागती ती बुरशी मुळीला लागलेली, आणि शेणखत पण आहे ते आता कुजायला लागले, त्याच्यामुळे कुठेतरी थोडीशी मर आहे, पण बाकी एक नंबर प्लॉट आहे, काहीच अडचण येणार. अजून आता पुढच्या पंधरा दिवसात बघा पूर्ण सेटिंग होते. आता हे ड्रॉपिंग होते सेटिंग थोडं थोडंसं. काय होतं की सुरुवातीच्या काळाला मादीची संख्या भरपूर राहते ह्याच्यावरती झाडावरती, तरी पण ड्रॉपिंग होण्याचं कारण काय राहतं की नर फ- फुलाचं क- प्रमाण कमी राहतं, तर मादी लागून सुद्धा पॉलिनेशन न झाल्यामुळं, म्हणजे मिलन करायसाठी नर नसल्यामुळे मादीकडे ड्रॉपिंग होऊन जाते. आणि थोडंसं मग हवा खेळती राहिली प्लॉटमध्ये, व्हेंटिलेशन झालं की ऑटोमॅटिक सेटिंग धरतं. आता ही काय नेटमधली व्हरायटी नाही, ही आपण टेम्परेचरला तग धरावी ह्यासाठी नेटमध्ये टाकली आहे.
उन्हासाठी.
ही ओपनचीच व्हरायटी. आता काय करायचं की ह्यांना असं वेळेस ड्रॉपिंग व्हायला लागलं की साईडचं ओपन करायचं. साईडचं ओपन केलं की हवा खेळती राहते. मग नर आणि मादी फुलाचं जे परागीभवन आहे, म्हणजे परागकण आहेत, ते एकमेकात पडून पॉलिनेशन होऊन हे होऊन जाते.
ಪರಾಗಸ್ಪರ್ಶ होत आहे त्याचा.
हम्म.
बळीराजा कृषी उद्योग आपल्यासाठी घेऊन आले आहे सात हजार रुपयात एका एकराचे I S I ठिबक सिंचन, तेही सात वर्षाच्या गॅरंटीसह. Drip irrigation I S I व नॉन I S आयसाठी प्रसिद्ध असलेले महाराष्ट्रातील सर्वात मोठे कंपनी ते ग्राहक केंद्र. शेतीविषयक लागणाऱ्या सर्व गोष्टी संपूर्ण महाराष्ट्रभर उपलब्ध करून देणारे महाराष्ट्रातील पहिले शेतकरी सर्व्हिस केंद्र. कुठलाही जादा फायदा न बघता शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेले केंद्र म्हणजे बळीराजा कृषी उद्योग.
आता आपण हे एकरी पन्नास टनापर्यंत घेऊन गेलोय. तुमच्या ते खाली चिकुडी काय हिरकुडी, हिरकुडीत पन्नास टनापर्यंत घेऊन गेलोय.
हिरकुडी
म्हणजे जे होतच नव्हतं, वीस टनाच्या वर जातच नव्हतं, ते पन्नास टनापर्यंत आपण घेऊन गेलो. म्हणजे गेल्या वर्षी तर काढले, आता ह्या वर्षी पण त्या पन्नास टनाच्या आसपास आहेत, इंडस आहे. आणि मग मोठा सेगमेंट तर सहजच पन्नास टनाच्या वरती घेऊन जाता येतो. फक्त शेणखत घालायला लागते कुजल्याला जास्त. बेसोडोस वरती म्हणजे तुम्ही काय म्हणता, बेसोडोस बेसोडोसला जास्त अवलंबून राहायचं नाही, जास्तीत जास्त शेणखत घालायचं.
हम्म.
आमच्याकडे शेणखत जास्त वापरतो.
हॅलो.
शेणखत वापरते ना, हा वापरायचं, पण कुजवलेला असावा.
होय,
आता हे इंडस दोन एकर लावलं त्यांनी,
काम चालू आहे.
बर,
ते कलागडी आहे.
सत्तर टन
ಇರ್ತಾವ.
ಹಾ ಹಾ ಹಾ.
सत्तर टन,
ಗೋಟಾದ ಹೆಂಗ್ರಿ, ಹೊಸದ ಇರ್ತೈತಿ.
हा सत्तर टन दोन एकरामध्ये पस्तीस, तरी पण बरंच म्हणायचं,
दोन एकर. हा, ते आता काढून कलंगडी लावली.
काहीच अडचण नाही.
ಹಾ.
पन्नास टनाच टार्गेट घेऊन उतरायचं, पन्नास टन सहज निघ. पन्नास टन निघालं तर वीस रुपयाने जर झाले तर पैसे होते, भरपूर होते. वीस रुपयाने झालं तर जवळजवळ दहा लाखाच्या आसपास जाते. पाच लाख रुपये खर्च म्हणलं तर पाच लाख रुपये तर शिल्लक राहते. एवढा होत नाही खर्च, पण काय होते की पहिल्यांदा स्ट्रक्चरला, बांबूला, नेटला, तारकाठी कुटी सगळं आहे, स्ट्रक्चरला सगळ्याला तेवढं लागतं.
स्टार्टिंग खर्च.
हा, स्टार्टिंग खर्च जास्त. एकदा घेतलं की तीन चार वर्ष काय परत प्रॉब्लेमच नाही ना. करू शकताय म्हणजे चांगला. आता ब्लॅक थ्रिप्स वरती औषध नाही तोपर्यंत चांगले आहे दिवस. म्हणजे आता बऱ्याच रिसर्च कंपनीने म्हणजे आर एन डी डिपार्टमेंटने त्यांनी बरेच प्रयत्न करून बघितलेत, पण अजून काय औषध निघलेलं नाही.
आता ऑगस्ट मधल्या प्लॉट मध्ये लयच जमिलं,
Black thrips,
हा
ब्लॅक thrips लयच जमिलेलं आहे.
black thrips,
हा मग जास्त जमवते
ब्लॅ काका काय आहे,
आपलं आता August मध्ये काय लावून होतं का नाही, आता गेल्या
black थ्रिप्स थ्रिप्स मध्ये ब्लॅक
काळा काळा थ्रिप्स,
एवढं.
काळा थ्रिप्स.
काळा कलरचा.
ते कंट्रोल अजून कोण मार्केटला करू शकत नाहीत सरांच्या शिवाय. मग तोपर्यंत फायदा करून घ्या म्हणत्यात.
हे बरोबर आहे हो.
हो, आता पाठीमागे वर्ष आलेला ब्लॅक थ्रिप्स एवढं एक एक फुलामध्ये काय नाही म्हटलं तर एक तीस चाळीस ब्लॅक थ्रिप्स,
हा, इतर कंपनी आल्या ना, मग त्यावेळेला आपण काही जगाबरोबरच आहे.
मग आता आता जर ही कंडिशन ह्यांनी थांबवली आणि दुसरं ट्रीटमेंट सुरू केलं तर उद्यापासूनच दिसायला सुरुवात होणार, असं पण आहे.
एवढं ब्लॅक थ्रिप्स.
म्हणजे ती ट्रीटमेंट आपण देतोय त्याचं रेजिस्टन्स तयार होऊ देत नाही. म्हणजे काय करतोय की एखादा स्प्रे मारला कीटकनाशकाचा तर तो लगेच पचवायला शिकतोय, ते आपण त्याला पचवू देत नाही, म्हणजे सवय लागू देत नाही. म्हणजे कोरोना आपल्याला पहिल्यांदा झाल्यावर कसं आपण घाबरत होतो, पण आता मला कोरोना झाला तर तुम्ही काय निवांत राहणार, कारण रेजिस्टन्स तयार झाले सगळे. तसं आपण त्याला हे होऊ देत नाही. त्यामुळं जोपर्यंत आहे, जोपर्यंत औषध निघत नाही तोपर्यंत घेऊ शकताय फायदा.
हॅलो. नाही, आत्ता प्लॉटमधून बाहेर आलं आहे, त्यासनी जरा शेड्यूल लिहून द्या.
आणि एवढं ब्लॅक थ्रिप्सचं द्या विशेष सोडून, पण जोपर्यंत आपण हार्मोन्सचा वापर करतोय आणि तो डबलच उत्पन्न होते.
बरं बरं.
म्हणजे तुमचं जे पहिलं उत्पन्न निघत होतं त्याच्या डबल सगळ्याच पिकाचं निघतंय.
कोणतंही पीक असू द्या, डबल उत्पन्न.